पाकिस्ताननं भारतावर हल्ला केल्याच्या पार्श्वभूमीवर परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर यांनी अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांच्याशी संवाद साधला. अमेरिका दहशतवादाच्या विरोधात ठामपणे उभी आहे अशी ग्वाही अमेरिकेच्या परराष्ट्रमंत्र्यांनी यावेळी जयशंकर यांना दिली. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारतासोबत काम करण्याच्या अमेरिकेच्या वचनबद्धतेची जयशंकर यांनी मनापासून प्रशंसा केली. जयशंकर यांनी मार्को रुबिओ यांच्याशी संवाद साधताना सीमापार दहशतवादावर भारतानं केलेल्या लक्षित आणि प्रमाणबद्ध कारवाईसंदर्भात माहिती दिली. पाकिस्ताननं अधिक तणावाची स्थिती निर्माण केल्यास भारत त्याला कठोरपणे उत्तर देईल असं ते म्हणाले. भारत आणि पाकिस्तानमधील थेट संवादाला अमेरिकेचा पाठिंबा असून उभय देशांमधील संवाद सुधारण्यासाठीच्या प्रयत्नांना अमेरिका प्रोत्साहन देईल असं अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्या टॅमी ब्रूस यांनी सांगितलं. जयशंकर यांनी युरोपियन युनियनच्या परराष्ट्र व्यवहार आणि सुरक्षा धोरण उच्च प्रतिनिधी आणि युरोपियन कमिशनचे उपाध्यक्ष काजा कल्लास यांच्याशी देखील चालू घडामोडींविषयी चर्चा केली. पाकिस्ताननं कुरापती सुरूच ठेवल्यास भारत अधिक कठोर प्रत्युत्तर देईल असं जयशंकर यांनी सांगितलं. जयशंकर यांनी इटलीचे परराष्ट्रमंत्री अँटोनियो ताजानी यांच्याशी चर्चा करून सद्यस्थितीवर चर्चा केली. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत नेपाळ सर्वांसोबत उभा आहे. नेपाळच्या तत्वनिष्ठ भूमिकेनुसार नेपाळ कोणत्याही शत्रुशक्तींना त्याच्या शेजारील देशांविरुद्ध त्याची भूमी वापरण्याची परवानगी देणार नाही असं नेपाळनं म्हटलं आहे. दरम्यान पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्यासोबत अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांच्याशी चर्चा झाली. दोन्ही देशांनी तातडीनं तणाव कमी करावा असा सल्ला त्यांनी दिला आणि दोन्ही देशांदरम्यान संवाद होण्यासाठी अमेरिका आग्रही असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र दहशतवादी गटांना कोणत्याही प्रकारचं पाठबळ मिळणार नाही हे सुनिश्चित करण्यासाठी पाकिस्ताननं ठोस पावलं उचलावीत असं रुबिओ यांनी शरीफ यांना सुनावलं.